अमित शहा यांनी जे कथित बाबासाहेब आंबेडकरांच्या बद्दल आणि बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान होईल अशा पद्धतीचं जे वक्तव्य केलं त्या वक्तव्याच्या निषेधार्थ आणि परभणी येथे जो परभणी येथे पोलिसाकडून मर्डर झालेला आहे त्या मर्डरच्या निषेधार्थ आज बीड शहरामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयावर महिलांनी तरुणांनी मिळून हा निषेध आक्रोश मोर्चा काढलेला आहे आणि आक्रोश मोर्चामध्ये एकच मागणी आहे की जे बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान विरोधी आहेत मग ते अमित शहा असतील मोदी असतील किंवा या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील यांच्यावरती कारवाया झाल्या पाहिजेत आणि ज्या पोलिसांनी अन्याय अत्याचार केला त्या पोलिसांवरती तीनशे दोनचा म्हणजे खुनाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे ही मागणी घेऊन आजचा मोर्चा संपन्न होत आहे आणि या लोकांची एवढीच मागणी आहे की अशा लोकांना अशा लोकांना ताबडतोब त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना जेलमध्ये त्यांची रवानगी केली पाहिजे अशा पद्धतीची मागणी घेऊन हा सर्व पक्षीय सर्व संघटनांचा हा मोर्चा आज निघतोय आणि निघालेला आहे शाह यांनी जे, जे।, जे बाबासाहेबांविषयी जे बेताल वक्तव्य केलेलं आहे की बाबासाहेब आंबेडकर हे आंबेडकर तुम्ही सतत जर असं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग मिळाला असता तुमची जातीय मानसिकता अमित शाह ही तुमच्या बोलण्यातून दिसते तुम्ही देशाचे गृहमंत्री आहात याच तरी तुम्ही भान ठेवा तुमचं बीजेपी सरकार हे जातीवादी सरकार आहे मला एक देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना म्हणायचंय कि तुम्ही त्या मनरुग्ण म्हणतात पवारला तर अमित शहा तुम्ही मनोरुग्ण का घोषित करू शकत नाही त्यालाही तुम्ही म्हणू शकतात की हा नम्हा अमित शहा मनोरुग्ण आहे त्याचा आम्ही राजीनामा घेतात म्हणून का बरं तुम्ही हा जातीवाद पूर्ण महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पसरवतात आमचं जे आरक्षण आहे त्याच्यामध्येही तुम्ही वर्गीकरणाचा जो हट्ट घातला आहे आमचं आरक्षणही तुम्ही कमी करण्याचा प्रयत्न करत आहेत पण आरक्षण हे आमच्या जीवाजीव असे पर्यंत कुठलंही सरकार आलं तरी आम्ही हे कमी होऊ देणार नाहीत हे आम्हाला आमच्या बापांना हक्काचं दिलेलं आरक्षण संविधानामार्फत दिलेलं आहे हे की तुमच्या घरचं नाही दिलेलं आणि दुसरी गोष्ट मुख्यमंत्र्यांना एकच सांगायचं चा आहे की तुम्ही महाराष्ट्रामध्ये प्रत्येक ठिकाणी ज्या दंगली घडवण्याचं तुमचं मनसुबे चालू आहेत ना वेगवेगळ्या प्रकारे ते तुमचे आम्ही कधीच सफल होऊ देणार नाहीत आमचा बहुजनवादी हा पूर्ण समाज हा तुमचा जो हनून प्रयत्न हनून पाडेल आणि मला एकच सांगायचंय कि तुमचे हे जे इलेक्शन आहे तुम्ही बॅलेट पेपर वर इथून पुढे घेतले पाहिजे कि ना कि तुम्ही ते इलेक्ट्रिकल मशीन वर जे घेतात ना तर ते तुम्ही स्वतःच्या अंतर्गत कशा पद्धतीने फिरवतात हे मतदान हे सगळ्या जगाला जगजाहीर झालेलं आहे इथून पुढे मतदान हे फक्त बॅलेट पेपर वरतीच झालं पाहिजे माझी मागणी एकच आहे सोमनाथ सुरवशी या आमच्या तरुण बांधवावर जो पोलीस प्रशासनाने कोठडीमध्ये जो खून केलेला आहे त्या पोलीस प्रशासनावर तीनशे दोन अंतर्गत गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि आमच्या निष्पाप महिला मुलांवर ज्यांनी लाठीचार्ज केला पोलीस प्रशासनाने त्यांच्यावरही गुन्हे दाखल झाल्या पाहिजे आणि त्यांना कायमचं निलंबित करून त्यांना घरी बसवलं पाहिजे एवढीच ही माझ्या पूर्ण बहुजन समाजातर्फे मागणी करते संविधान जोपर्यंत आहे तोपर्यंत आम्ही हे तुमचे मनसुबे

可以可